राज्यातील पहिली तृतीयपंथी शिवानी सुरकार बनली वकील. समाजाच्या सांस्कृतिक, आर्थिक, पारंपरिक मर्यादेत अनेक घटकांना शिक्षणापासून वंचित राहावं लागतं. या वंचितांमधील एक प्रचंड दुर्लक्षित घटक म्हणजे तृतीयपंथी. त्यांना विविध गोष्टींचा सामना करावा लागतो, त्यांना समाजात हिणवले जाते, त्यामुळेच त्यांना शिक्षणापासून वंचित राहावं लागतं. पण याला अपवाद ठरल्या त्या म्हणजे वर्ध्याच्या रामनगर येथील शिवानी सुरकार. देशात तृतीयपंथी आता उच्च शिक्षण घेण्यासाठी पुढे सरसावले आहेत. विविध क्षेत्रातील शिक्षण घेऊन तृतीयपंथी मोठ्या पदावर विराजमान होत आहेत. अशाच वर्धा जिल्ह्यातील शिवानी सुरकार यांनी आपले वकिलीचे शिक्षण पूर्ण करून वकिली क्षेत्रात पदार्पण केले आहे. वर्धा जिल्ह्यातील तृतीयपंथी असलेल्या शिवानी सुरकार यांनी आज येथे वकील म्हणून पहिल्या दिवशी काम सुरू केले. यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या वकिलांनी आणि वकील संघाने शिवानी उर्फ विजयला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. पहिली तृतीयपंथी म्हणून तिने आजपासून न्यायपालिकेत कामाला सुरुवात केली आहे. आज वकील म्हणून काम करताना सर्वात आधी मी माझ्या वडिलांचे आभार मानते, त्यांनी मला शिकवलं, असे मत विजय उर्फ शिवानी सुरकार यांनी व्यक्त केलं. पण आज मी वकील म्हणून काम करत असताना माझा आधार आणि मला शिकवणारे माझे बाबा माझ्यासोबत नाहीत, अशी खंत शिवानी यांनी बोलून दाखवली. पण वकील म्हणून काम करताना मला आनंद होत असल्याचे शिवानी यांनी म्हटले आहे. तसेच मी गोरगरीब आणि तृतीयपंथी यांच्या ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करणार असल्याचे शिवानी यांनी सांगितले.
मी ॲडव्होकेट शिवानी सुरकार, विदर्भातील प्रथम तृतीयपंथी वकील. तृतीयपंथ्यांचा मुद्दा बघता येईल आपल्याला की नुकतंच एक पन्नास पर्सेंट कन्सेशन प्रवास भाड्यामध्ये लेडीजला दिलेलं आहे. आम्हाला का बरं नाही? आम्ही स्वतःला लेडीज समजतो, आम्ही लेडीजसारखं दिसतो, तर आम्हाला का बरं नाही? आम्ही तर नेहमा नेहमी तुम्ही बघता की आम्ही प्रवास करत असतो. त्यानंतर कुठल्या लेडीजला छेडखानी झाली कुठल्या गुंड व्यक्तीकडनं, त्याच्यावर तीनशे चौपन्न हा गुन्हा दाखल झाला. ज्युडिशियरीमध्ये आमच्यासाठी एवढं प्रावधान नाही कधी. जर तीनशे चौपन्नमध्ये सबसेक्शन्स असतात ए बी सी डी, त्यामध्ये ई सेक्शन ॲड व्हावा आणि तृतीयपंथ्यांसाठी याचा लाभ देण्यात यावा अशी मागी माझी मागणी आहे. त्यानंतर मेन म्हणजे reservations in job, government jobs. तर आम्हाला गव्हर्नमेंट जॉबमध्ये जे आहे रिझर्वेशन्स द्यायला हवे. एक समाजाला मी म्हणणार की जे लोक तृतीयपंथ्यांना हिनवतात तर त्यांनी आमच्याप्रती चांगली भावना ठेवावी, आम्हाला रिस्पेक्ट द्यावा. जसं तुम्ही तुमच्या घरी मूल प जन्माला आलं, जे अपंग असेल तर तुम्ही ॲक्सेप्ट करता, मतिमंद मुलगा पैदाला आला तर तुम्ही त्याला मतिमंदाच्या शाळेत टाकून शिकवता, बट आम्हाला का बरं तुम्ही तृतीयपंथ्यांच्या हवाले करता? तर माझं म्हणणं हेच आहे, आमचं पण रक्त लाल, तुमचं पण रक्त लाल, तुमच्यासारख्याच आम्हाला पण इमोशन्स असतात, तर आम्हाला ॲक्सेप्ट करा, एक हात जोडून विनंती आहे. Thank you very much.
आरक्षणाच्या बाबतीत काय म्हणताय की आरक्षण मिळत नाही तृतीयपंथ नोकरीमध्ये?
आरक्षण हा एक खूप मोठा मुद्दा झाला आणि त्यामध्ये जसे आमच्या कमिटीमध्ये बरेचसे शिकलेले लोक आहेत, त्यांना आता नोकऱ्याची गरज आहे. तर आरक्षण आमची एक मूलभूत गरज असल्यासारखीच गरज आहे. ज्या- ज्याप्रमाणे स्त्री पुरुषांना आरक्षण आहे, बऱ्याचशा कास्टवाल्या लोकांना आरक्षण आहे, त्याप्रमाणे आम्हाला पण आरक्षण मिळतं. जर सुप्रीम कोर्टाने तृतीयपंथांना तिसऱ्या तिसरा लिंग म्हणून घोषित केलेला आहे, तर मग गव्हर्नमेंटने आम्हाला आजपर्यंत नोकऱ्यांमध्ये आरक्षण का बरं नाही दिले? आता फक्त पोलीस भरतीच झाली, त्यानंतर बाकीच्या सेक्टरचं काय? बाकीच्या सेक्टर्समध्ये का बरं नाही?
तुम्ही एक वकील आहात आणि वकील म्हणून तुम्ही कोर्टात जाता, तर तुम्हाला कशा पद्धतीने म- बघितलं जातं कोर्टात?
अ, बघा, पाचही बोटं हाताचे सारखे नसतात. त्यामध्ये ऐंशी पर्सेंट लोक चांगले आहेत, वीस पर्सेंट वाईट असतात. आणि अनुभव खूप अ, बेकार होता माझा. जवळपास एक वर्ष झाले वर्धा कोर्टात जात होती, तर तिथल्या एका लेडीज ॲडव्होकेटने मला म्हटलं की कोर्टामध्ये काय करते तू, ट्रेनवर जाऊन भीक माग. म्हणजे तुमच्या ज्या नजरा आहे आताही त्याच आहे आमच्याबद्दल. आम्ही कुठलं चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला, तुम्ही आम्हाला डिस्क्रिमिनेट करता, डॉमिनेट करता. हात जोडून विनंती आहे, आम्हाला असं बोलू नका, बस.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.